राम राम मित्रांनो. तर मित्रांनो, मी आलो तुरी शेंगा तोडायला, कारण की आज करायला तुरी सोल्याची भाजी. आमच्या इकडे तुरी शेंगा जवळपास झाल्या आता निबर समजा. सगळ्या भाजीत भाजी मला तुरी सोल्याची आवडते मित्रांनो, कारण ही एकमेव भाजी अशी आहे की कशी करा, खायला चवदारच लागते. आज संध्याकाळी तुरी सोले भाजी करायची, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता सोलाच्या घरी जाऊन शेंगा सोलाच्या.
भात खालायला.
चला. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो घरी आणि वावरातून यायला टाईम लागला होता, कारण की म्हणजे शेंगा तोडायला टाईम लागला. अजून काही पाहिजे तशा शेंगा निबर नाही झाल्या, त्याच्यामुळे एक एक शेंग तोडायला टाईम लागला. तर आलो तर म्हणजे अंधारच पडला होता, पाहू शकता दरवाजातून बाहेर थोडा म्हणजे थोडा अंधार पडायचा टाईम झाला होता आणि मोबाईल पण स्विच ऑफ पडला होता, त्याच्यामुळं काही समजा रेग्युलर व्हिडिओ काढता नाही आला. तर आता सगळ्यात पहिले शेंगा सोलून घ्यायच्या, त्याच्यानंतर मग मस्तपैकी भाजी बनवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मस्तपैकी तुरी सोले भाजून घेतो सगळ्यात पहिले. मस्तपैकी तुरी सोले भाजून घ्यायच्या ना. मस्तपैकी सोले भाजून घेतो आता. सोले भाजून घ्यायचे मस्तपैकी. हा, तर आता सोले भाजेपर्यंत मिरच्या काढतो. मस्तपैकी मिरच्या काढून घेतो पाच सहा आता. पाच सहा मिरच्या घेतल्या, आता हे धुवून घेतो मी. मस्त सोले भाजले आता. आता काढून घेतो सोले. पहा, मस्तपैकी सोले भाजले. तर आता मिरच्या भाजून घेतो आणि लसूण शिलून घेतो. मस्तपैकी मिरच्या फोडून घेतो, म्हणजे उडत नाही अंगावरती. तिकडे मिरच्या भाजू राहिल्या तोपर्यंत मस्तपैकी लसूण सोलून घेतो. सगळं पहिले मिक्सर लावून घेतो, कारण की आता भरपूर वेळ झाला आणि इतका उशिरा म्हणजे पाट्यावर वाटायला समजा लई टाईम लागला, त्याच्यामुळे पटकन मिक्सरमधून काढतो मी. पण उद्या ज्यावेळेस भाजी करेल सोल्याची, त्यावेळेस मी पाट्यावर वाटून भाजी करून दाखवीन. उद्या ज्यावेळेस भाजी करेल मी, त्यावेळेस पाट्यावर वाटून भाजी करून दाखवीन मी तुम्हाला सोले. पण आता लय वेळ झाला, त्याच्यामुळे मी मिक्सरमधून पटकन काढून घेतो.
थोडंसं यात पाणी टाकतो मी, कारण की पाण्यामुळे व्यवस्थित त्याची पेस्ट होईल चांगल्या प्रकारे. चांगली पेस्ट झाली. थोडंसं पाणी टाकतो परत त्याच्यात एकदा. आता बघा, मस्तपैकी पेस्ट तयार झाली. लसूण यात टाकून घेतो. मस्तपैकी मिक्सरमधून काढून घेतो. हा बघा. आता सगळ्यात पहिले कढईवर ठेवतो. मस्तपैकी कढईवर ठेवायची. गॅस पेटवला, कढई ठेवतो. ही पेस्ट बनवून ही पेस्ट टाकतो त्याची. आता ही भाजलेली मिरची आहे आता, 5-6 हिरव्या भाजलेल्या मिरच्या, लसूण आणि अद्रक त्याची पेस्ट बनवून घेतली. आणि ही आपली हे सोललेली तुरी जे ते मिक्सरमधून काढून घेतली, ही त्याची पेस्ट आहे. तेल कुठे आहे? तेलच का? ही पेस्ट काढली आपण, ती पेस्ट त्यात भाजून घ्यायची.
चालू करायचं आपण खायला. ते काढून घ्यायचं. मिरचीचा ठेचा आणि लसणाचा ठेचा जो काही पण टाकेले आपण तळायसाठी कढईत, तर त्याच्यात आता थोडंसं जिरं टाकून घेतो आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकतो मी. जिरं आणि हळद टाकल्यानंतर आता त्यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकतो मी त्याच्यात आता थोडं. आता चांगल्या प्रकारे तेलात परतून घ्यायचं, त्याला चांगलं भाजून घ्यायचं. आता चांगल्या प्रकारे भाजलं ते तेलात. आता त्यात जे आपण सोले काढलेत मिक्सरमधून, त्या सोल्याचं जे काही पण पेस्ट तयार केली ती पेस्ट यात टाकतो. आता सगळी पेस्ट यात टाकून घेतो आणि त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे त्याला परतून घेतो. चांगलं त्याला परतून घेतल्यानंतर आता त्यात मी थोडं पाणी टाकतो. हे याला लागले ते सोल्याची चटणी चिटकेली, याला बारीक करायला आपण जे सोले मिक्सरमधून काढले ते आता मस्तपैकी पाण्यात त्याला काढतो ते काढून घेतो सगळं. एकमेव सोल्याची भाजी अशी आहे की कशी करा तुम्ही, कशी करा ती चवदार लागेल खायला. आणि माझी सगळ्यात फेवरेट भाजी आहे सोल्याची भाजी. 5-10 मिनटं त्याला कडू देतो मी. ते गोळे झाले काही सोल्याचे, त्याचे ते बारीक करावं लागते त्याला. पाट्यावर लय भारी भाजी होती. आज टाईम झाल्यामुळं मिक्सरातून काढले सोले, पण उद्या मस्त पाट्यावर वाटून करेल अगोदरच. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकतो मी. 5 मिनिटात त्याला कडू देतो चांगलं.